Hello, my dear student.
Hi, teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind game.
Correct, mind game. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes, teacher.
Okay, then let's play a game. इकडे पहा, तुमच्या समोर मी एक आकृती बनवलेली आहे आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता या आकृतीचं काय बरं बनवायचं. तर पहा, कोणत्याही तीन स्टिक हलवून तुम्हाला बनवायचे आहेत दोन चौकोन. किती चौकोन?
दोन चौकोन.
समजला गेम?
हो.
Okay, then start from Saraswati. Saraswati बेटा, स्टार्ट. कोणत्याही तीन स्टिक हलवायच्या सरस्वती आणि चौकोन तयार झाले पाहिजे दोनच. Okay, first chance, second chance आणि आणखीन एक लास्ट चान्स आहे तुझा सरस्वती. ओके, चला बघूया सरस्वतीला जमलंय का. सरस्वती बेटा, मोज बरं किती झाले चौकोन?
1, 2, 3.
तीन चौकोन झाले आहे की नाही? सरस्वती, आपल्याला किती हवेत बेटा? दोनच चौकोन हवेत. छान प्रयत्न केला बाळा तू. पुन्हा आहे तसंच ठेव. समर्थ बेटा, ready?
Yes, teacher.
Okay, start बेटा. समर्थ, तुझ्याकडे तीन चान्स आहेत. Okay, first, second and the last chance.
अरे.
Okay Samarth बाळा, किती बनले चौकोन?
1, 2.
दोन बनलेले आहेत, पण एवढ्या स्टिक्स मात्र शिल्लक राहिले की नाही समर्थ तुझ्या? ओके, ठीक आहे, छान प्रयत्न केला बेटा तू. पुन्हा आहे तसंच ठेव. आपण इतरांना चान्स देऊया, बघूया त्यांना तरी जमतंय का. ओके.
ओके.
समृद्धी बेटा, ready?
Yes, teacher.
Okay, start बेटा. समृद्धी, तुझ्याकडे तीन चान्स आहेत हा बेटा. Okay, one first chance, second chance आहे आता हा समृद्धीचा. Okay, and the last chance. बघूया समृद्धीला जमतंय का. ओके समृद्धी बाळा, समृद्धीने बनवलेले आहेत किती चौकोन बघा. इथे एक चौकोन बनला आहे, इकडे दोन आयत बनलेले आहे, पण आपल्याला किती चौकोन हवेत? फक्त दोनच.
2.
ठीक आहे, छान प्रयत्न केला समृद्धी तू. आहे पुन्हा आहे तसंच ठेवा बेटा. आदित्य बेटा, ready?
Yes, teacher.
Okay, start बेटा. ओके आदित्य, तुझ्याकडे तीन चान्स आहेत हा बाळा. ओके, पहिला चान्स आहे आदित्यचा, सेकंड चान्स, बघूया आदित्यला जमतंय का. Okay, and the last chance.
एक स्टिक आदित्यच्या हातात आहे. आदित्य कुठे ठेवणार आहेस बाळा? चला ओके, आदित्यने स्टिक ठेवलेली आहे. आदित्यने बनवलेले आहेत बघा 1 आणि 2 आहे की नाही, दोन चौकोन, पण एक स्टिक मात्र आदित्य तुझी शिल्लक राहिली. खूप छान प्रयत्न केला बाळा. फक्त ही एक स्टिक तुला जर व्यवस्थित ठेवता आली असती तर जिंकला असतास तू, आहे की नाही आदित्य? ठीक आहे, चला वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. परी बेटा ready?
Yes teacher.
Okay start बेटा. ओके 1 2, दोन चान्स झालेत हा परी तुझे. आणखीन एक लास्ट चान्स राहिलेला आहे परी तुझा. कुठे ठेवणार आहेस बघ, विचार कर. चला ओके परी बाळा, तुझी पण सेम आदित्यसारखी एक स्टिक शिल्लक राहिलेली आहे, है की नाही? तुला दोन चौकोन बनवता आले पण एक स्टिक मात्र शिल्लक राहिली.
Right.
पण वेल ट्राय बेटा. बघूया कोण सोडवतंय आता हे पझल. आर्यन बेटा ready?
Yes teacher.
Okay start बेटा. आर्यन तुझ्याकडे 3 चान्स आहे हा. Okay first chance, second chance and the last chance. Okay फक्त ही स्टिक व्यवस्थित ठेव आर्यन, जरा थोडीशी तिरपी झाली तुझी स्टिक. ओके आर्यन बाळा दाखव रे कुठे झाले दोन तयार.
1 आणि 2.
हां Very good. बघा पहिलीच्या विद्यार्थ्यांनी हे पझल सॉल्व्ह केलेलं आहे अगदी बरोबर. 1 आणि इकडे हा 2 असे चौकोन तयार केलेले आहेत. व्हेरी गुड आर्यन, कॉंग्रॅच्युलेशन्स बेटा. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी.
एक दोन सुंदर, एक दोन बढिया, एक दोन झकास.
व्हेरी गुड आर्यन, कसं जमलं रे बाळा तुला?
सगळे नाही काय त्याला तिकट चलत होता. मी नाही का थोडासा विचार केला, त्यामुळे मला हे जमलं,
हां व्हेरी गुड. बघा त्यांनी थोडासाच विचार केला, जास्त नाही हा, थोडासा विचार केला तरी त्याला हे सॉल्व झालं. अरे तुम्ही थोडा तरी विचार करायचा ना, म्हणजे तुम्हाला जमलं असतं त्याच्यासारखं, हे की नाही आर्यन? व्हेरी गुड आर्यन. बघा ह्या जगात काही अशक्य नाही. पहिलीचे मुलं बघा एवढे हुशार झालेले आहेत की एवढं अवघड पझल सुद्धा त्यांना यायला लागलंय, है ना आर्यन? आवडला तुला गेम हा? तुला जिंकल्यावर कसं वाटलं आर्यन?
छान वाटलं.
छान वाटलं? Very good Aryan. Winner of the game is very good and well done. I am really proud of you बेटा. Once again congratulations.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.